ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महान कार्य बातमीचा इफेक्ट आणि आम्ही मिरजकर ग्रुपच्या पाठपुराव्याने आरोग्य विभागाला आली जाग. प्रभाग क्रमांक पाच मधील म्हाडा कॉलनीमध्ये नागरिकांच्या घरात मैला मिश्रित पाणी घुसल्याने नागरिक आक्रमक झाले होते. या म्हाडा कॉलनीतील बातमीची दखल महानकार्य न्यूज चॅनलने घेतली होती.
बातमी महानकार्य न्यूजने प्रसिद्ध केल्यानंतर आयुक्त यांनी लगेच आरोग्य विभागाला सूचना केल्याने आज सकाळी म्हाडा कॉलनीतील सर्व ड्रेनेजचे लिकेज काढून सर्व घरातील पाणी निचरा केला. महानकार्य न्यूजच्या बातमीचा इफेक्ट चांगलाच पडल्याचं दिसून आला. यासाठी आम्ही मिरजकर ग्रुपने पाठपुरावा केला होता. त्याची दखल घेऊन व आम्ही मिरजकर ग्रुपचे अध्यक्ष सादिक भाई पठाण यांनी सदर विषय उचलून धरला होता. सदर विषय माननीय आयुक्त सो यांना व्हॉट्सअपद्वारे कळवला. माननीय आयुक्त यांनी बातमीची दखल घेऊन आरोग्य विभागाला सूचना देऊन सदर सर्व मैला पाणी गाड्या लावून उपसा करून सर्व परिसर मुक्त केला. औषध फवारणी करण्यात आली. यावेळी महानकार्य न्यूज चॅनलचे सर्वांनी आभार मानले.
महान कार्य ह्यांच्याकडं आम्ही गेलो होतो नगरपालिका, तिथं आमचं दखल घेतलं नाही तर अगोदर पळवापळवी केला आम्हाला, वर जावा खाली जावा म्हणून. नंतर सादिक पठाण आल्यानंतर त्यांनी बरोबर हातात घेतलं काम, ते मी करतो म्हणून सांगितलं आणि त्यांच्यामुळं आज आमच्या म्हाडामध्ये गाडी आली नगरपालिकाची. इकडलं मोकळं केलं, घरात पाणी होतं ते पाईप लावून मोकळं केलं, त्याच्यामुळं आम्ही त्यांचा मनापासून आभार मानतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.